आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
काल झाला एक नंबर आलेली आहे गाडी. चला, एक ही गाडी दोनला लागलेली आहे आणि तीन आणि चार सातवा चला.
नंबर व्यवस्थित घ्या, नंबर व्यवस्थित घ्या. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, गाडी बघून नंबर यायचे. ज्याची नाव पुकारा त्यांनी प्रत्येकाने गाडीच्या पाठीमागे जायचं आहे.
अतिशय.
एरंडोलीत राजे ग्रुप आणि महेशदादा युवा मंचच्या वतीने भव्य बैलगाडी शर्यत तसेच लावणी सम्राज्ञी मयुरी उत्तेकर यांच्या लावणी शोने एरंडोलीची यात्रा संपन्न झाली. महेशदादा युवा मंचने या यात्रेच्या निमित्ताने बैलगाडी शर्यती ठेवल्यामुळे यात्रेला चांगले स्वरूप प्राप्त झाले. त्यामुळे ही यात्रा जोरदार झाली असे ग्रामपंचायत सदस्य व ज्येष्ठ नेते बी के अण्णा पाटील म्हणाले. दहा वर्षानंतर बंद पडलेल्या शर्यती पुन्हा महेशदादांनी सुरू केल्यामुळे गावातील नागरिकांनी महेशदादा यांचे कौतुक केले. मयुरी उत्तेकर यांच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहण्यास मिळाली. प्रेक्षकांनी कार्यक्रमाला दाद दिली. शर्यती व लावणी शो पार पडावा यासाठी संयुक्त राजे ग्रुपचे सर्व पदाधिकारी व महेशदादा युवा मंचचे पदाधिकारी, एरंडोली गावातील सर्व पदाधिकारी, गावातील नागरिक यांनी कष्ट घेतले. तसेच दुसऱ्या दिवशी मयुरी उत्तेकर यांच्या लावणी शोने एरंडोली वासियांची मने जिंकली. पब्लिकने यात्रेचा मोठा आनंद घेतला. पहा नागरिक काय म्हणतात महेशदादा युवा मंचच्या उपक्रमाला.
आज या महेशदादा युवा मंचतर्फे ते शर्यतीचं नियोजन केलं आणि आपल्या यात्रेला चांगल्या प्रमाणात स्वरूप आलं, त्याबद्दल मी सर्व मंचांचं आणि गावकऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि असाच पुढच्या काळामध्ये शर्यतीचं नियोजन करावं ही मी आज या ठिकाणी जान्हवी देवीला प्रार्थना करतो. आणि सर्व शर्यती ज्या ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला होता त्या स्पर्धकांचं सुद्धा आज या ठिकाणी मी मंचातर्फे आणि गावकऱ्यांतर्फे अभिनंदन करतो, स्वागत करतो, धन्यवाद देतो.
अ, गेली दहा वर्षे झालं एरंडोलीच्या यात्रेमध्ये बैलगाडीच्या शर्त्या पूर्ण बंद झालेल्या होत्या. काही शासनाच्या नियमानं असू दे किंवा गावकऱ्याच्या काही अडचणीमुळे असू दे, पण आत्ता यावर्षी अ, यात्रा भरल्या असं वाटायला लागले आणि ह्या शर्त्या कायमच्या स्वरूपाच्या असाव्यात असं शासनाने दखल.